महूद चौफेर न्यूज चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. मान नदीवरील बलवडी ते मेथवडे गावचे सर्व बंधारे पूर्ण क्षमतेने भरून देणार आमदार शहाजीबापू पाटील. खरीप हंगामातील पिकांना जीवदान देण्यासाठी टेंभू योजनेचे आवर्तन सुरू करून सांगोला तालुक्यातील मान नदीवरील मान नदीवरील सर्व बंधारे भरून देण्याची मागणी आमदार शहाजीबापू पाटील यांनी महाराष्ट्र शासनाकडे केलेली होती, तरी त्याची दखल घेतलेली असून त्या टेंभू योजनेच्या पाण्याचे आवर्तन आटपाडी तालुक्यातील घाणंद तलावात सुरू होते, तरी तो सध्या तलाव भरला असून सात ऑगस्ट रोजी सकाळी टेंभूचे पाणी साडेतीनशे क्युसेक्सने मान नदीत दाखल होणार आहे. या टेंभूच्या पाण्याने मान नदीवरील बलवडी ते मेथवडे गावपर्यंतचे सर्व बंधारे तसेच बुद्धिहाळ, जुनोनी, हातीद, पाचेगाव, जुजारपूर, हाटकर, मंगेवाडी, राजुरी या गावातील तलाव बंधारे पूर्ण क्षमतेने भरण्यात येणार असल्याची माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली. या टेंभू उपसा सिंचन योजनेच्या पाण्यामुळे या सर्व गावचे पिण्याचा पाण्याचा व शेतीच्या पाण्याचा, विशेषतः डाळिंब फळबागेचा खूप मोठा शेतकऱ्याचा फायदा होणार असून जनावरांच्याही पाण्याचा प्रश्न यासोबत सुटणार आहे. टेंभूचे पाणी मान नदीत दाखल झाल्याने बलवडी, वझरे, नाझरे, चिनके, अनकढाळ, वाटंबरे, कमलापूर, वासुद, अकोला, कडलास, वाडेगाव, बामणी, सावे, मांजरी, देवळे, मेथवडे या गावासह अन्य पंधरा ते वीस गावांना या पाण्याचा खूप मोठा फायदा होणार असून या पाण्यामुळे सिंचनाचा प्रश्न मार्गी लागणार आहे, अशी माहिती शिवसेनेचे आमदार शहाजीबापू पाटील यांनी दिली.